आपल्या राज्याच्या राज्यमंत्री, आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्री नामदार मेघनादिदी बोर्डीकर यांच्या नेतृत्वाखाली आणि माझे पितृतुल्य बोर्डीकर साहेब यांच्या शब्दाने आणि मातृतुल्य आई साहेबाच्या आशीर्वादाने आणि माझे बंधू प्रताप भैया यांच्या सर्वांच्या सहकार्याने आज मी तुम्हाला सगळ्यांसमोर इथे उभी दिसत आहे. खरोखर आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्री, जेव्हा मी महिला काम करते तेव्हा कुठेतरी महिला, माझी महिला कशी सक्षम होईल, माझी महिला कशी समोर जाईल, माझ्या महिलाला प्रत्येक गोष्टीत कसा न्याय मिळेल, हे सतत माझे प्रयत्न असतात की माझ्या महिला भगिनीला बघितलेले आहे. आणि जेव्हा माझ्या जिल्ह्याचं नेतृत्व आणि कर्तृत्व एका महिलेच्या हाती आलं तेव्हा खरोखर दिदी साक्षात डायरेक्ट मी कधी तुम्हाला बोलले नाही, पण माझी मैत्रीण रंजनाताई असेल, माझी मैत्रीण सविताताई वाघमारे असेल किंवा सुनबाई असेल, सगळ्यांना मी अभिनंदनाचे मेसेज फोन केल्याच्या नंतर त्यांनी पण एवढं यांना माझं कौतुक केलं की अरे वा तुम्ही कौतुक करताय. मी म्हणलं मी कौतुक करते ते तुमचं किंवा पक्षाचं नाही, तर मी कौतुक करते माझी एक महिला एवढ्या उंचीवर गेली म्हणून मी कौतुक करते, मला अभिमान आहे. आज राष्ट्रीय पक्षात काम करण्याची मला जर संधी तुम्ही मला संधी मिळून दिली, खरोखर तिथे तुम्ही जो माझ्यावर विश्वास ठेवलाय, बाबा म्हणून का काका म्हणून हळूहळू सवय होईल, काकांनी जी मला संधी दिली, खरोखर तुम्ही जी मला संधी दिली त्या संधीचं सोनं करण्याचा मी प्रयत्न करेन. जेव्हा मी तो पक्ष सोडून इकडे आले, प्रत्येक पक्षाची काम करण्याची पद्धत वेगळी आहे दिदी, ती हळूहळू नक्कीच मी शिकेन सगळ्यांकडून. आणि कुठं जर चूक झाली तर तुम्ही हक्काने मला सांगा. काम करण्याच्या बाबतीत मनीषा केंद्रे कधीही बाजूला जाणार नाही. मनीषा केंद्रेचं नेहमी एकच ब्रीद वाक्य आहे, जरी अंगावर साडी घातलेली असली म्हणून ही बाई समजू नका, ही एका पुरुषासारखी ताटमानेने उभी राहणारी आणि पुरुषाच्या बरोबरीने काम करणारी मनीषा केंद्रे. मनीषा केंद्रे जर काय करू शकत नसेल तर ती फक्त ढाब्यावर जाऊन पार्ट्या देऊन दारू पाजू शकत नाही. बाकी तिथे तुम्ही चोवीस तास काहीही काम सांगा, कधीही सांगा, एनी टाइम सांगा, ही मनीषा केंद्रे त्या टायमाला तात्काळ उभी राहून पक्षाचा वाढीचं काम करण्याचे प्रयत्न करेल. राष्ट्रीय पक्षात मला काम करण्याची संधी दिली त्याच्याबद्दल मी सर्वांची आभारी आहे.